मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा आणि साहेबरावांचं लग्न होणार असल्यामुळे मोनिका खूपच खुश असते आणि मल्हारबरोबर ती प्रेमाचं नाटक करू लागते. तेव्हा मल्हार म्हणतो, मोनिका जरा बाजूला हो, एवढी खुश का आहेस मला कळतच नाही. त्यावरती मोनिका म्हणते की तुला असं वाटतं का माझा काही प्लॅन वगैरे असेल, पण असं काही नाही आहे. अरे एकदा का मंजुळाबाईचं लग्न झालं तेच आपला संसार पुन्हा एकदा नव्याने सुरू होईल आणि आता पिहूसुद्धा येणार आहे. त्यावरती मल्हार म्हणतो, तिघे म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय आणि आपली स्वरा? तेव्हा स्वरा तर इथे राहणार नाही, कारण मंजुळाबाईंना ती आई म्हणते आणि आई असं मुलीला सोडून जाईल का, असं ती अगदी इमोशनल होत मल्हारला म्हणते. मल्हार तिला आता बाजूला जायला सांगतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव मोनिका, स्वरा इथून कुठेही जाणार नाही. आत्ता तर मंजुळाशी कुठे ती अटॅच झाली आहे आणि मंजुळाच्या अगोदर खूप दिवसांपासून मी तिच्याबरोबर अटॅच आहे, त्यामुळे तुला असं वाटतं का मी माझ्या स्वराला माझ्यापासून दूर जाऊ देईल? तेव्हा मोनिका म्हणते, मग ती इथेच राहणार का? त्यावरती मल्हार म्हणतो, हो इथेच राहणार. तर आता मंजुळाला मग कोण समजावणार असं आता मोनिका विचारते. तेव्हा मी स्वतः पर्सनली मंजुळाला समजावतो असं मल्हार आता म्हणतो. दुसरीकडे साहेबरावांनी जी काही कपडे दिलेली असतात ती कपडे आता क्षमा आणि विजय घालतात. त्यामुळे आता क्षमा स्वतःला आरशात पाहते. तेवढ्यातच तेथे विजय येतो आणि म्हणतो की खूप छान दिसतीये. त्यावरती आता तो तिला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच खूप छान दिसतीये तू. त्यावरती आता ती म्हणते, खरंच ना? ही साहेबरावांच्या भाषेतच आता विजय बोलू लागतो आणि म्हणतो, आपला जोडा खरंच खूप छान शोभतोय, तर आता आपण अजून एक चान्स घ्यायचा का असं विजय विचारतो. तेव्हा क्षमा एकदम शांत होते, अचानक खूपच रडू लागते. विजयलाही प्रश्न पडतो की नक्की ही का रडत असेल. त्यावेळी तो विचारू लागतो, अगं क्षमा तुला झालं काय, तू अशी का रडतेस? त्यावरती ती म्हणते, अहो आपण किती पटकन बोलून गेलो ना, एक चान्स घ्यायचा का, परंतु आपल्या नशिबात हे सुख नाहीच का हो? तेव्हा विजय म्हणतो, अगं आपली स्वरा आहे ना आपल्याबरोबर, तू का काळजी करतेस? आणि आपली स्वरा ही कामात आहे. स्वरा आता सर्व बोलणं बाहेर उभी राहून ऐकत असते. त्यावेळी क्षमा म्हणते, पण मंजुळा जर तिला घेऊन गेली, आता साहेबरावाबरोबर तिचं लग्न झालं तर मग आपण काय करायचं? तेव्हा माझी स्वरा कुठेही जाणार नाही, कारण मी तिला कुठेही जाऊच देणार नाही, आता विजय म्हणतो. तेवढ्यातच आता तिथे स्वरा येते आणि त्या दोघांना मिठी मारत म्हणते, मी तुमच्यापासून दूर कुठेही जाणार नाही, आपण सर्वजण एकत्रच राहूयात. आता असं म्हटल्याबरोबरच क्षमा आणि विजयला खूप आनंद होतो. तेव्हा स्वरा म्हणते, आता साहेबराव काकांना सांगून येते की मी तुमच्याबरोबर येणार नाही, माझी मंजुळा आई मला नक्कीच इकडे भेटायला येईल, येईल ना भेटायला? तेव्हा ते दोघेही हो असं म्हणतात. तर दुसरीकडे मोनिका आता गिफ्ट शॉपमध्ये गेलेली असते आणि गिफ्ट घेऊन बाहेर येते. तेवढ्यातच समोरून एक मुलगी येते आणि मोनिकाला चुकून धडकते. तेव्हा ती मुलगीच खाली पडते. मोनिका आता तिला स्टुपिड वगैरे बोलू लागते. तर ती मुलगी आता तिला बरोबर ओळखते, कारण मोनिकाच्या हातून एक खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो. ती मोनिकाला आता उठूनच आवाज देण्याचा प्रयत्न करते, परंतु मोनिका आता तेथून निघालेली असते. तर आता ती पटकन एक रिक्षा घेते आणि त्या गाडीचा पाठलाग करायला सांगते. तर आता दुसरीकडे साहेबराव हा रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या हातात चाकू असतो. त्याला आता स्वराचं सर्व बोलणं आठवत असतं. त्याला असं वाटतं की स्वरानेच आता मंजुळा आणि माझं लग्न पुढे ढकललं आहे आणि मंजुळाशीच तिला फूस आहे. मंजुळाचाच नक्की हा प्लॅन असेल आता त्याला वाटतं. त्यामुळे तो भयंकर चिडलेला असतो. तेवढ्यातच मंजुळा त्याच्यासाठी दूध घेऊन तेथे येते. तर तो खाली मान घालून आता बसलेला असल्यामुळे त्याला काही दिसत नाही, पण त्याला माहीत असतं की मंजुळा इथे आली आहे. त्याला आता असं वाटत असतं की मंजुळाचा गळाच कापून टाकावा. तो मनातल्या मनात तसा विचार देखील करत असतो. तेव्हा मंजुळा म्हणते, अहो घ्या की दूध, आता किती वेळ अशी हातात धरून ठेवू. हा तो दुधाचा ग्लास आता तो फेकून देतो आणि म्हणतो, मंजुळे जास्त नाटकं करायची नाहीत, तुला तर माहीत असेल की तुझ्यामुळेच हे सगळं काही झालंय. ती स्वराना खूप हुशार मुलगी आहे, मला माहीत आहे तुझीच फूस तिला आहे, त्यामुळेच तिने आपलं लग्न पुढे ढकललं असेल, खरं बोल तू. त्यावरती आता मंजुळा म्हणते की अरे मूर्खा, तुला कसं काय वाटलं की मी लग्न पुढं ढकलेल? अरे कामतांना त्रास नको म्हणूनच मला असं वाटतंय लवकरात लवकर लग्न कधी होईल आणि आपण एकदाचं कधी इथून जाऊल, म्हणजे कामतांना अजिबात आपला काहीच त्रास नसेल. त्यावरती आता तो म्हणतो, तशी शहाणी आहे मंजुळे. ती मंजुळा म्हणते, जर तुला खोटं वाटत असेल माझं बोलणं तर स्वराला जाऊन विचार किंवा माझ्या गळ्यावर सुरी पकड, तू काहीही करू शकतोस, मला मारून टाकू शकतोस, तुझ्याबरोबर लग्न करण्याअगोदर मी मेले तर बरंच होईल. म्हणून ती आता साहेबरावाला झिडकारते. साहेबराव हसतो आणि म्हणतो, मला माहिती आहे मंजुळे, तू असं कधीही करणार नाही, तू माझ्याबरोबर लग्न करणारच आणि आपण दोघेही आपल्या घरी जाणारच. आता हे सर्व दृश्य स्वराने पाहिलेलं असतं, त्यामुळे स्वराला आता खूप मोठा धक्का बसतो. ती धावतच आता मल्हारकडे जाते. ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते. तिला काय बोलावं हे सुचत नाही. मल्हार तिला विचारू लागतो, काय झालं बाळा? त्यावरती ती म्हणते, अहो मंजुळाईच्या गळ्याजवळ साहेबराव काकांनी सुरा पकडलाय, खूप मोठा चाकू आहे तो आणि त्यांना मारून टाकण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा आता हे ऐकताच मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, स्वरा अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय. स्वरा ही मल्हारचा हात पकडत लगेच त्याला रूमजवळ घेऊन येते. तर रूममध्ये आता कुणीही नसतं. त्यावेळी मल्हार म्हणतो, हे काय करते स्वरा तू, अगं इथे तर कुणीच नाहीये. तेव्हा इथेच तो चाकू होता, भला मोठा चाकू आहे असं आता स्वरा म्हणू लागते. आणि माझ्यासाठी तुम्ही एकदा तरी शोधा प्लीज.
तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. स्वरावर विश्वास ठेवून तो इकडे तिकडे चाकू शोधत असतो. तर एका बॅगमध्ये त्यांना तो चाकू सापडतो. तेव्हा ते पाहून आता मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच साहेबराव तेथे येतो. तो पाहतो तर समोर मल्हारच्या हातात तो चाकू असतो. तेव्हा साहेबरावाची आता बोलतीच बंद होते. त्याला काय करावं हे सुचत नाही. तर स्वरा आता त्याच्याजवळ जात त्याला जा विचारू लागते की तुम्ही माझ्या आईच्या मानेवर चाकू का पकडला होता? माझ्यामुळे लग्न पुढे ढकललं याचा दोष तुम्ही तिला दिला का? पण तिने असं काहीही केलेलं नाही आहे. साहेबराव आता मनातल्या मनात विचार करतो, आता टॉपिक घुमवायलाच पाहिजे, कारण या स्वराला सर्व सत्य समजलं की आता लगेच त्याला जा विचारू लागते. तो स्वराला म्हणतो, स्वरा तू वेगळंच काहीतरी पाहिलं. तेव्हा तुमची नाटकं बंद करा साहेबराव, सत्य काय घडलं ते सांगा. तुम्ही मंजुळाला धमकी देत होतात का असं मल्हार रागातच विचारू लागतो. तेव्हा साहेबराव म्हणतो, मी धमकी देतच नव्हतो. मंजुळा अशी केसांची बट काढत होती तेव्हा अचानक तिचा तोल गेला आणि ती माझ्या मिठीतच पडली. आम्ही दोघे असे बेडवर पडलो होतो आणि नेमकं स्वराने पाहिलं असेल असं मला वाटतंय. स्वरा म्हणते, काही पण बोलू नका, अहो तुम्ही तर माझ्या आईला धमकी देत होतात. त्यावेळी साहेबराव म्हणतो की एकमेकांच्या प्रेमात असलेली माणसं एकमेकांना धमकी देतात का, असं म्हणून तो तो विषय बदलतो. तर तुमच्याकडे ही कट्यार म्हणजे हा सुरा कुठून आला असं मल्हार विचारू लागतो. तेव्हा साहेबराव आता म्हणतो, माझी आई लहानपणीच गेली आणि माझे वडील नेहमी बाहेर असायचे, म्हणूनच ते नेहमी मला म्हणायचे की ही कट्यार जवळ ठेवत जा. तेव्हा एवढी धारदार कट्यार तुम्ही जवळ का ठेवताय असं मल्हार विचारू लागतो. साहेबराव आता रडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, ठेवावी लागते कारण आमच्याकडे दुसरा पर्यायच नसतो. तेव्हा मल्हार म्हणतो, सॉरी, मी तुमच्यावर उगीच संशय घेतला, स्वराने वेगळंच काहीतरी पाहिलं असेल. साहेबराव म्हणतो, तुम्ही आमच्यापेक्षा मोठे साहेब आहात, त्यामुळे तुम्ही अशी माफी मागू नका. तर मल्हार आता तेथून जातो. स्वरा देखील तेथून गेलेली असते. तेव्हा साहेबराव आता त्या चाकूकडे पाहत म्हणतो, तुला रक्त प्यायचंय का? पण कुणाचं रक्त प्यायचंय ही गोष्ट अजून तुझ्या लक्षात आली नाही का? आता बघ, तुला कुणाचं रक्त हवं असेल ते मी द्यायला तयार आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मंजुळा घरी गेलेली असते. तेव्हा आता साहेबराव तिच्याबरोबर फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच आता तेथे मल्हार आणि स्वरा हे दोघेही येतात आणि मल्हार विचारू लागतात की काल साहेबरावांनी तुमच्या गळ्याजवळ सुरा पकडला होता का? तेव्हा मंजुळा आता खूपच घाबरते. इकडे साहेबरावाला वाटतं आता ही सर्व सत्य सांगेल. त्यानंतर स्वरा घरी येते तर साहेबराव आता तिला धमकी देतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.